अक्षय तृतीया 3.5 मुहूर्तापैकी एक मुहूर्त आणि त्या दिवशी आपण चांगल्या गोष्टी केल्या पाहिजे, चांगले कार्य केले पाहिजे, दानधर्म केलं पाहिजे. तर काही अशा गोष्टी आहेत त्या दिवशी करायच्या टाळायच्या आहेत, करणं टाळायचं आहे. त्या दिवशी अजिबात ह्या गोष्टी करायच्या नाही आहेत. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. एक नवीन व्हिडिओमध्ये सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा, अक्षय तृतीया ज्या आपण त्या दिवशी कोणतेही कामं केले तर त्या कामाचा कधी क्षय होत नाही असा हा एक मुहूर्त आहे. आणि त्या दिवशी जितकं होईल तितके चांगलेच कामं करायचा प्रयत्न करायचा आहे. तर बघा, अक्षय तृतीया आणि ती अक्षय तृतीया आता 30 एप्रिलला आहे आणि त्या दिवशी आपण त्या दिवशी पितरांनासुद्धा जेव घालत असतो किंवा पितरांचीसुद्धा सेवा त्या दिवशी करत असतो. तो दिवस पितरांना समर्पित आहे, त्याच्यामुळं पितरांची सेवा त्या दिवशी करायचीच आहे. पण असे काही कामं आहेत त्या दिवशी करायचे नाही आहेत. तर आपण त्या दिवशी खरेदी करतो चांगला मुहूर्त असल्यामुळे, कारण पाडव्याचा जसा मुहूर्त आहे तसाच हा एक मुहूर्त आहे. शुभ कार्यासाठी काही खरेदी वगैरे करायची असेल, प्रॉपर्टी, गाड्या काही, तर त्या दिवशी करू शकतो. सोनं चांदी काही खरेदी करायची असेल तर, कारण मुहूर्त त्या दिवशी चांगला आहे. आणि अशा काही खरेदी केल्या तर त्या खरेदी म्हणजे ती वस्तू घरामध्ये आपण आणली तर त्या वस्तू कधीही घरातून संपत नाही आहे किंवा कधीही घरातून, आता तुम्ही गाडी जर खरेदी केली किंवा एखादी प्रॉपर्टी खरेदी केली तर त्या प्रॉपर्टीवर किंवा त्या गाडीवर कधीही विकण्याचा किंवा काही करण्याचा संकट येणार नाही. कधीही ती तुमच्या जवळ राहील, अक्षय तुमच्या जवळ ती राहील असा मुहूर्त त्या दिवशीचा आहे. तर तुम्हाला खरेदी करायची असेल तर त्या दिवशी करू शकता. त्याच्यानंतर सोनं खरेदी करणं त्या दिवशी म्हणजे सोन्या खरेदी करायलासुद्धा महत्त्व दिलेलं आहे. तर प्रत्येकाला सोनं खरेदी करणं शक्य नाही आहे आताच्या भावामध्ये, आजच्या भावामध्ये. तर बघा, सोनं नाही खरेदी करणं झालं तरीही रिकाम्या हातानं घरात कधीच यायचं नाही. सोनंच्या नंतर तुम्ही चांदी खरेदी करू शकता. चांदी पण नाही खरेदी करणं झाली तर तुम्ही पित्तळ खरेदी करू शकता, तांबं खरेदी करू शकता, अगदी लोखंडसुद्धा तुम्ही घरामध्ये काहीतरी लोखंडाची वस्तू घरामध्ये खरेदी करून आणू शकता. तर अशा काही वस्तू आहेत त्या तुम्हाला घरी आणायच्या आहेत त्या दिवशी. त्याच्यानंतर बघा, आपण सोनं चांदी खरेदी केली तर आपल्या धनामध्ये वाढ होत असते. आपलं धन कधीही संपत नाही. कोणाला वाईट बोलायचं नाही, कोणाविषयी वाईट विचारसुद्धा करायचे नाही आहेत. आपले विचार एक सात्विक विचार ठेवायचे, चांगला विचार करायचा, दुसऱ्याविषयी चांगलेच विचार करायचे, जेणेकरून आपल्या आयुष्यामध्ये सुख समृद्धी येत असते. आणि त्या दिवशी जर वाईट विचार केले किंवा वाईट गोष्टी जर केल्या तर मग त्यासुद्धा आपल्याबरोबर अक्षय राहत असतात. त्याच्यामुळे अशा गोष्टी करणं टाळायच्या आहेत.
तर आपण त्या दिवशी माता लक्ष्मीची व भगवान विष्णूंची सेवा करत असतो, कारण आपल्याला लक्ष्मी प्राप्ती व्हावी यासाठी लक्ष्मीची सेवा उपाय आपण त्या दिवशी करायचे आहेत. पण तुम्ही त्या दिवशी भगवान विष्णू आणि माता लक्ष्मीची वेगवेगळी पूजा करायची नाही, त्यांची एकत्र पूजा करायची. जिथे विष्णू आहे तिथे माता लक्ष्मी आहे आणि जिथे माता लक्ष्मी आहे तिथे सुख समृद्धी आनंद आहे. त्याच्यामुळे या दोघांची एकत्रच पूजा तुम्हाला त्या दिवशी करायची आहे. त्या दिवशी आंघोळीच्या आधी किंवा आंघोळीच्या आधी तुळशीला हातसुद्धा लावायचा नाही किंवा तुळशीचे पानं वगैरे तोडायचे नाही आहे, कारण तुळशी ही विष्णुप्रिय आहे आणि माता लक्ष्मीचं सुद्धा स्वरूप मानली जाते. त्याच्यामुळे आपण ज्या त्या दिवशी तुळशीचे पानं जर तुम्हाला तोडायचे असतील तर स्वच्छ आंघोळ वगैरे शुद्ध करून तुम्हाला तुळशीचे पानं तोडायचे आहेत. तर ह्या काय अशा गोष्टी आहेत त्या आपल्याला करणं टाळायच्या आहेत. जर झाल्या तर बघा, ह्या गोष्टी जर तुम्ही तुमच्या घरामध्ये जर केल्या तर त्याचासुद्धा कधी क्षय होणार नाही, कायम त्या तुमच्यासोबत राहतील. मध्ये दुःख संकट अडीअडचणी ह्या येत राहतात, निर्माण होत राहतात. त्याच्यामुळे चांगल्या गोष्टी करायचा प्रयत्न करायचा, सहसा कमी बोलायचा प्रयत्न करायचा, जेणेकरून कोणाला वाईट बोलण्यात येणार नाही. ह्या गोष्टी तुम्हाला त्या दिवशी टाळायच्या आहेत. तर आजच्या व्हिडिओमध्ये इतकंच. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओ लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. झाली सेवा श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी, परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ.